तुमचा जन्म कोणत्या महिन्यात झाला आहे त्यानुसार तुमच्या स्वभावाबाबतच्या अनेक गोष्टी समजणं शक्य आहे. आता जर तुमचा जन्म किंवा तुमच्या ओळखीत, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या घरामध्ये कुणाचा जन्म मे महिन्यात झाला असेल तर या मे महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींकडे असतात ५ खास गोष्टी ज्या यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मे महिन्यात जन्म झालेल्या व्यक्ती अत्यंत भाग्यशाली असतात, कारण त्या आपल्या मेहनतीच्या जोरावर योजनाबद्ध पद्धतीने जीवन जगत असतात. मे महिन्यामध्ये जन्म झालेल्या व्यक्ती या स्वभावाने शांत आणि परिपक्व असतात. त्यांना त्यांच्या आयुष्यातला उद्देश माहिती असतो. ज्या गोष्टीचा त्या विचार करतात ती पूर्ण करण्यासाठी, ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्या संपूर्ण प्रयत्न करतात. यांना बाहेरून कुठल्याही मोटिवेशनची गरज पडत नाही, म्हणजे त्यांच्या आतूनच त्यांचं ध्येय, त्यांचं उद्दिष्ट त्यांना प्रेरणा देत असतं. मे महिन्यामध्ये जन्मणाऱ्या व्यक्ती आपल्या आजूबाजूच्या लोकांचं लक्ष स्वतःकडे आकर्षित करतात. त्यांना लोकांकडून आपली प्रशंसा ऐकणं आणि प्रेमाची अपेक्षा असते. याच कारणामुळे त्यांना कधी एकटं वाटत नाही. तसंच त्यांना नेहमी कोणाच्या तरी साथीची गरज असते. मे महिन्यामध्ये जन्म झालेल्या व्यक्ती जो विचार करतात तो पूर्णत्वास नेतात. मे महिन्यामध्ये जन्म झालेल्या व्यक्तींचं खास वैशिष्ट्य म्हणजे कोणतंही काम ते प्लॅन न करता करत नाही. कुठलंही काम करायला एक योजना तयार करतात आणि त्या योजनेनुसारच काम करतात. त्यामुळेच त्यांना यश मिळत असतं. या व्यतिरिक्त ते आपल्या सोयीनुसार योजना बनवतात. या व्यक्ती दूरदर्शी असतात. पुढे जाऊन त्यांना कोणत्याही नुकसानीला सामोरं जावं लागणार नाही या गोष्टीची आधीच काळजी घेतात आणि त्यांच्याकडे बॅकअप प्लॅन तयार असतो. या व्यक्ती व्यवहारी असतात. मे महिन्यात जन्मणाऱ्या व्यक्तींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे उत्तम पालक असतात. आपल्या मुलांना चांगली शिकवण देण्यासाठी, त्याचबरोबर मुलांबरोबर प्रत्येक परिस्थितीमध्ये अगदी खंबीरतेने उभं राहण्यासाठी या व्यक्ती तयार असतात. पैशापासून घर, कुटुंब आणि सोशल लाईफ या सगळ्याच गोष्टी मॅनेज करतात. मे महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचं आपल्या कलेवर प्रचंड प्रेम असतं. तसंच या व्यक्ती कलात्मकतेसोबत भावनात्मक गोष्टींनाही प्राधान्य देतात. त्यांना पुस्तक, साहित्य या सगळ्या गोष्टी आवडतात. फिरण्याची आवड असते, प्रचंड फिरायला आवडतं. नवनवीन ठिकाणांबद्दल माहिती करून घेण्याचा त्यांना छंद असतो. त्यांना जगभ्रमंती करण्याची इच्छा असते. विविध संस्कृती, इतिहास आणि निश्चित रूपातील कलांचा अनुभव घेण्याची इच्छा असते. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये इतरांची मदत न घेण्याकडे यांचा कल असतो. मे महिन्यामध्ये जन्म झालेल्या लोकांचा राग हा त्यांची कमजोरी असतो. हे जाणून घेणं फार अवघड असतं की त्यांचा सध्या मूड काय आहे.
त्यांना कधी कुठल्या गोष्टीचा राग येईल हे सांगणं फार कठीण असतं. मे महिन्यात जन्मणाऱ्या व्यक्ती अतिशय जिद्दी आणि हेकेखोर स्वभावाच्या असतात. त्यामुळे लगेचच कोणाच्या सांगण्यावरून काही ऐकतील असं होत नाही. मात्र या व्यक्तींना एखादी गोष्ट न आवडल्यास त्या विरोधात लगेचच आपला राग व्यक्त करतात. नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे या व्यक्ती जास्त आकर्षित होतात. कृत्रिमपणा यांना जास्त आवडत नाही. त्याचबरोबर यांच्या हळवेपणाचा फायदासुद्धा इतर लोक घेताना दिसतात. बऱ्याचदा भावनेच्या भरात या व्यक्ती स्वतःचंच नुकसान करून घेतात. मे महिन्यामध्ये जन्मणाऱ्या लोकांचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे अतिशय प्रामाणिक असतात. कुठलीही गोष्ट प्रामाणिकपणे करण्याकडे यांचा कल असतो. गोष्ट जेव्हा प्रेमाची असते तेव्हा इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत बसणं त्यांना आवडत नाही. सरळ मुद्द्याला हात घालतात आणि ज्या व्यक्तीवर त्यांचं प्रेम आहे त्या व्यक्तीवर स्वतःच्या भावना व्यक्त करतात. प्रेमासाठी या व्यक्ती पूर्णतः समर्पित असतात. आपल्या जोडीदाराकडूनही त्यांना हीच अपेक्षा असते. आपणच निर्माण केलेल्या जगामध्ये या व्यक्ती आनंदी असतात. यामध्ये थोडासा जरी बदल झाला तरी त्यांना ते त्रासदायक ठरतं. म्हणजे कुठलाही बदल स्वीकारताना या व्यक्ती अत्यंत असहज होऊन जातात. बदलाची यांना भीती वाटते आणि म्हणूनच कुठलाही मोठा बदल त्यांच्या आयुष्यात होणार असेल तेव्हा त्या बेचैन होतात. पण अर्थात या व्यक्ती खूप मेहनती असतात आणि शांत बसत नाही. कुठलंही काम त्यांच्यावर जर दिलं तर ते काम पूर्ण केल्याशिवाय या व्यक्ती श्वाससुद्धा घेत नाहीत. सगळे प्रयत्न करतात आणि काम पूर्ण करतात. मे महिन्यात जन्मणाऱ्या प्रसिद्ध व्यक्ती कोण कोण आहेत जाणून तर घ्या. Madhuri Dixit, Pankaj Udhas, Mark Zuckerberg, Anushka Sharma, Jennifer Winget ही सगळी मंडळी मे महिन्यामध्ये जन्मलेली आहेत. मग मंडळी, तुमच्या आजूबाजूला कुणी मे महिन्यात जन्मलेली व्यक्ती आहे का? त्या व्यक्तीशी हे वर्णन किती टक्के जुळतंय? नाही 100% जुळलं तरी काहीतरी टक्के नक्कीच जुळेल. ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मे महिन्यातल्या व्यक्तींबाबतचा तुमचा अनुभव कसा आहे ते सुद्धा सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.